Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव शहरातील सटाणा नाका भागात जैन मंदिरात चोरी झाली असून सकाळच्या मॉर्निंग वॉक करणाऱ्यांमुळे चोरट्याचा डाव नागरिकांच्या सूचकतेमुळे फसला. मंदिरातील पंचधातूंच्या वस्तू दोन गोण्यामध्ये घेऊन जात असल्याचं लक्षात आले असता त्यास थांबवून विचारणा केली असता चोरटे गाडी सोडून फरार झाले. मात्र तरीही काही सोन्याचे दागिने आणि मूर्ती घेऊन ते फरार झाले. सर्व घटना CCTVमध्ये कैद झाली असून घटनास्थळी पोलीस अधिकारी येऊन तपास करत आहेत. मालेगाव शहरात मोठ्या प्रमाणावर चोऱ्या होत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. नागरिकांकडून गस्त वाढवण्याची मागणी केली जाते. Maharashtra Kranti न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, मालेगाव.
नाका दिगंबर शांतीनाथ मंदिरमध्ये चोरी झाल्याचं ज्यावेळेस सकाळी आम्ही दर्शनाला आलो त्यावेळेस आम्हाला कळालं. त्यामध्ये मंदिरातील ज्या अष्टधातूच्या मूर्त्या असतात, पंचधातूच्या ज्या मूर्त्या असतात, त्या मूर्त्या तिथे नाही आहेत. त्यामधील मुख्यतः शांतीनाथ भगवान, महावीर भगवान, चंदाप्रभू भगवान, पद्मावती माता आणि चोवीसी तीर्थंकर भगवान या मूर्त्या तिथे दिसत नाही आहे. इतरही अजून काही सामान तिथे नाही आहे. दानपेटी तोडायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आम्ही बघितली नाही. दानपेटी तिथे जी आहे ती अजूनपर्यंत बघितलेली नाही आहे. इतर सर्व गोष्टीमध्ये ज्या काही रोज लागणाऱ्या वस्तू असतात, जेणेकरून आम्ही त्याच्यात अभिषेक पूजापाठ करतो, त्या वस्तू अजून काही पूर्ण बघितलेल्या नाही आहेत. हा एक मोठा प्रकार घडलेला आहे, एक अनर्थ प्रकार घडलेला आहे. अशा प्रकारच्या मूर्त्या चोरीस जाणं हे प्रशासनाला किंवा आम्हाला किंवा इथल्या रहिवाशांना हे एकदम चुकीची गोष्ट आहे. याचा त्वरित तपास लागावा. सर्व भक्तमंडळ इथे जमा झालेले आहेत, जे रोज दर्शनार्थी असतात किंवा आजूबाजूचे सर्व जेवढे परिसरातले लोक आहेत ते सर्व दर्शनाला येतात. त्यामुळे याचा त्वरित तपास लावावा. सर्व जैन समाज येथे उपस्थित आहेत, त्यांच्या तीव्र भावना आहेत आणि ते सर्व या गोष्टीचा निषेध व्यक्त करतात. अशा प्रकारच्या गोष्टी या योग्य नाही आहेत.
आज सकाळी पहाटे 5:30 वाजेच्या दरम्यान एक जॅकेट घातलेला एक मनुष्य होता, शाईन गाडी होती त्याची. तर 5:30 वाजता आम्ही रोज सकाळी फिरायला जातो. तो काही कुत्ता गोळी खाल्लेला होता त्याने, तो पडला, नशा केलेली होती. त्याच्या गाडीवर अशी 2-3 पिशव्या होत्या. त्या पिशवीमध्ये काय होतं तेव्हा बघितलं नाही, परंतु मी काही अंतरावरून त्याला शिवी दिली तर तो पळाला, ते सामान सर्व सोडून. तर मग ते सामान घेऊन मी घरी ठेवलं. म्हटलं 1-1.5 तासानंतर पोलीस स्टेशनला कळू की साहेब असं असं सकाळी सामान सापडलं आहे. परंतु ते सामान आता चेक करत असताना मदन बापू यांचा फोन आला की मंदिरात चोरी झाली बुवा. पण ते सामान काढल्यानंतर मला निदर्शनात आलं की हे मंदिराचंच सामान आहे बुवा. मग ते सर्व परिसरातील लोक आले, त्यांना ते सामान वगैरे ताब्यात दिलं, ती गाडी पोलिसांच्या ताब्यात दिली. आता पुढचा तपास काय आहे काही नाही, CCTVमध्ये तो आलेला आहे, ज्या व्यक्तीने चोरी केली तो. पुढचा तपास पोलीस करतील.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.